हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी आणि लाईकसाठी सुद्धा खूप मनापासून आभारी आहे. काल तुम्ही आई आलेला व्हिडिओ पाहिला, भरपूर साऱ्या जणींनी कमेंट केल्या की ताई हे सुख जे आहे ते नशिबात प्रत्येकाच्या असावं, किंवा बऱ्याच जणी भावूक झाल्या की नातवांना प्रेम मिळणं. खरंच सांगते मी, नातवंडांना आपलं जाऊ दे तिकडं, आपण कसं बघा आईजवळ असतो, वडिलांजवळ असतो, त्यावेळेला आपल्याला तेवढं काही त्या प्रेमाचं हे नसतं, पण जसं आपण लग्न होऊन जातो ना त्यावेळेला आपल्याला ते प्रेम कळतं. तसं प्रत्येकाचंच आहे, पण आपल्या मुलांना त्यांचं प्रेम मिळणं ते एक नशीब वेगळंच असतं. तसं आता आमच्या तिघां म्हणजे तिन्ही मुलांना अगदी आजीचं असू दे किंवा आता आपली सोननची जी आजी आहे ती बघा, तिची परतवंड लागतात, तर ती मुलं खूप नशीबवान म्हणायला हरकत नाही की त्यांना आजीचं प्रेम मिळतं, पणजीचं प्रेम मिळतं, पंजाचं प्रेम मिळतं.
तर आईनं काय काय आणलं बघूया. लगेच चालू आहे पिशव्या काढायचं, उचकायचं वचकायचं.
काढले हळदी.
हे बघा हरदून लगेच काढले त्या. बाबा पटकन घालशील तोंडात माझ्या, आज उपवास आहे.
का ग चालतंय.
शुक्र काय पेढा आणल्यास?
हे पेढा इथं.
अरे वा, रसानं पण आज पेढा आणलं, तरी म्हणलं माझा गाल का चावला होता. वाव, ह्याचा पेढा घेऊन आल्या. थांब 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 थांब, हा खा म्हण. वाळेखंडीचा.
हा
हे बघा, थांब की थांब, दाखवू दे ना आत्यांना.
ही दे दाखवू दे.
वाळेखिंडीचा पेढा आलेला आहे.
ही आयुष्य दादा जाऊ दादा आयुष्य दादा जा बोलून आण जा.
हा
आयुष्य बोलून आण जा. आई हो.
पेढा बघतो.
अरे ताई घे एक घे तेवढं. ही आयुष्य दादा बोलून
अरे तोंडात एकदम घालू नको, नरड्यात अडकेल.
जा, बोलून आण जा.
हम्म, मस्त आहे, घे ना.
हं. छान आहे का? मस्त. हं?
बोल. हाय माझ्या लेकीनो.
कसा आहे सा, बरा आहे का?
हम्म
कशी सारखी लिकींच्या घरला येते बघा मी पाहुणचारा खायला.
हम्म असू दे, नशिबानं.
हा बरं वाईट कसं काय यायचं, चार दिवस राहायचं, लिकीच्यात खायचं, मोठं दाट व्हायचं आणि जायचं.
हम्म
आता ह्या महिन्यात तिसऱ्या यायला पाठव.
आता झालं की जिंदगीभर झटण्यात गेलं, झाला जेलपट.
हे दादाला तुमच्या जावा म्हणते ती मी रशिकाला आणा जावा.
हम्म दादा आहेत ना, दादाला एसटीचा प्रवास सहन होत नाही.
नाही बाई जा बाई तुला काय काय. हम्म
आम्हाला आत्ता वाटतं की आत्ता कुठं ह्या एक म्हणजे म्हणतात ना की सात आठ वर्षात ना आमच्या आईबाबांना सुख लागलं आणि आता त्यांचं पूर्ण आयुष्यानं खडतर गेलं. म्हणजे माझे बाबा रोज लोकांच्या शेतात कामाला जायचे, सकाळी डबा घ्यायचे, संध्याकाळी यायचे, असं लोकांच्या शेतात पाहिजे ती काम करायची. आणि आई सकाळी दहाला भाकरीचं गटर बांधून घ्यायची, ती दिवसभर सगळ्या डोंगरांनी ना जनावरं राखत. आज जर ते पहिले दिवस आठवलं तर खूप रडू येतं, कारण तिला कुठला सण म्हणायचं नाही, कुठला लग्न म्हणायचं नाही किंवा कोणाचं काही नाही, कुठं जाणं नाही येणं नाही. फक्त सकाळी गटर घ्यायचं, ते जनावरं सगळी घ्यायची, दिवसभर डोंगराने फिरवायची आणि मग संध्याकाळी घरी यायचं, असं तिचं रुटीन. माझ्याकडे तर आई ना पहिला काही म्हणजे काहीच येत नव्हती. माझ्याकडे आई कधीपासून यायला लागले, जेव्हा आम्ही लॉसमध्ये गेलो त्याच्यानंतर मला जेव्हा खरी गरज होती ना तेव्हा मात्र आई यायला लागली. आणि आता मी किती भाड्याच्या खोल्यात राहिले, कुठली राहिली, तिला कधी कधी रूमसुद्धा बघायला मिळाली नाही. म्हणजे दोन दोन वर्ष ती येत नव्हती. माझ्या मुलांची बारशी होऊ दे, वाढदिवस होऊ दे, त्याच्यामध्ये आई नसायचीच, कारण तिच्या मागं तेच याप असायचं. आणि सागर जसा माझ्याकडे होता ना तसं ते म्हणायचे की बाबा एक कोणीतरी आहे, सागर आहे ना मग करतोय, मग बारसं असू दे काय असू. सागरनं मात्र माझं सगळं केलं. मी म्हणेन की सागरनं माझं कुठलीच गोष्ट अशी नाही आहे की जी म्हणजे एक भावाने, आईवडिलांचं जे असतं ते भावाने केलं म्हणायला हरकत नाही. मग ते मुलांची बारशी असू दे किंवा वाढदिवस असू दे, काहीही असू दे. आणि मेन म्हणजे ना तुमच्या दादाचंही कौतिक की त्यांनी पहिल्यापासून ना त्यांची कुठलीच जबाबदारी ना माझ्या माहेरी कधीच टाकली नाही की बाबा हे झाले बाळ तुम्हालाच बारसं करणं गरजेचं. दादांची परिस्थिती तेवढी चांगली नव्हती, पण तरीसुद्धा त्यांनी स्वतःची जबाबदारी स्वतः घेतली. कधीच बायको आणि मुलांची जबाबदारी सासरवाडीवर कधीच टाकली नाही. ना कधी माझ्या आईवडिलांना म्हणजे म्हणतात ना की लेकीकडून काहीही त्रास असतो म्हणतात, तसा कोणताच त्रास नाही आहे. आणि आमचंसुद्धा जे आहे जसं आहे, आपली आईवडिलांची परिस्थिती असू दे किंवा आपल्या नवऱ्याची परिस्थिती असू दे, त्या दोन्हीही बाजू आम्हीसुद्धा सांभाळून घेतल्या.
यामध्ये वासरू आलं.
पनीरची भाजी वगैरे केली, त्याच्यानंतर ना मी कांदापात बनवून घेतली. कांदापात बनवताना माझ्या डोक्यात असं आलं की बाबा ती भाजी केवढी होईल, एवढी डिश होईल. आणि आपण कधीही बघा डाळी घालतो, म्हटलं डाळी घालण्यापेक्षा ना मूग ऑलरेडी भिजवलेले होते. मूग जे आहेत ना ते तुम्ही घालू शकता, म्हणजे मुगाची डाळ घालतोय त्याच्या वाटणीचं तुम्ही मूग किंवा आता मटकीची डाळ घालतो त्याच्या वाटणीचं मटकी असं जरी घातलं तरी काही चव एवढी बिघडत नाही, चांगलीच राहते. त्यामुळे मी ते एक घातलं. थोडीशी वांगी शिल्लक होती, त्याची पण भाजी करून घेतली. म्हटलं चला आता रसिका पण जाणार आहे, आई पण जाणार आहे, दोघींना पण होईल एक म्हणतात ना भरलेली <laughs> थाळी म्हणायला हरकत नाही आहे. त्यामुळे वांग्याची भाजी करून घेतली. पनीरची भाजी इकडे झालेली होती. यावेळेला ना दुधात मसाले मिक्स करून मी भाजी बनवलेली आहे. आणि आता जर वेळेला मी काय करते की तेलामध्ये टाकते. असो नंतर आता डाळ लावली, कारण हार्दिकला माझ्या हातचं ना वरण भरपूर आवडतं. आईनं येताना ना वड्या आणि भाकरी दोघांची दोन गटरी आणली येताना पण, तिकडचं पण भाकरीचं वड्याचं, इकडचं पण भाकरीचं वड्याचं. येताना खाऊ समान. तुम्हाला खरं सांगू, हे समान ठेवलं तर ठीक आहे, नाही एकाला कमी आणि एकाला जास्त दिलं की ते मनात राहतं. भले कोणाला कमी आहे, सगळ्यांच्या घरी म्हणजे तिकडं पण आहे इकडं पण आहे, सगळे खाऊन पिऊन आहेत, तरीही माणसाच्या मनात थोडंसं राहतं ना. त्यामुळे ती ना कधीही विचार करताना तोच विचार करते की कमी जास्त काय करायचं नाही आहे आणि सेपरेट सेपरेट <laughs> आणायचं. मला तिचं ते एक गोष्ट खूप आवड. आत्ता कुठेतरी मी म्हणेन की या सात ते आठ वर्षात ना आईच्या मागची जनावरं सुटली. कारण जशी पोरं कमवायला लागली तसं पोरांनी सांगितलं की तुम्हाला काही गरज नाही आहे जनावरं सोडून पूर्ण म्हणजे मग डोंगराने फिरायचं वगैरे, घरात शेती वगैरे भरपूर आहे, त्यात पिकवा, जे काय लागते ते जनावरांना जागेवर घाला. पहिला तसं नव्हतं ना, कारण शेतीमध्ये सुद्धा पैसा घालावा लागतो. आता दोघांनी मिळून शेतीमध्ये पैसा घालवून शेती चांगल्या करून घेतलेल्या आहेत आणि त्यामुळे त्याच्यामध्ये पिकतं पण. पूर्वी कसं होतं की तुम्हाला त्याच्यामध्ये घातल्याशिवाय म्हणजे ते म्हणतात ना की लेवल करणं काय काय भरपूर असतं. मला तर कुठं माहिती आहे शेतीचं काय. आणि हो, मला विचारलं जातं तुम्हाला शेती आहे का, तर बघा आई बाबांना तर भरपूर आहे. माझ्या आजोबांची म्हणजे एवढी कृपा आहे म्हणेन ना की त्यांनी भरपूर शेती कमवून ठेवलेली आहे. आज ना मनाला आम्हाला फक्त तिघा भावंडांना एकच खंत लागते की बाबा ते आमचे आजोबा पाहिजे होते, आमच्या बाबांचे बाबा. ते लवकर गेले, म्हणजे आजी पण असू दे किंवा आजोबा पण असू दे, आजोबा एवढे चांगले होते ना, मी शब्दात तुम्हाला सांगू शकत नाही. म्हणजे प्रेम देणं, बघा तुम्ही बाकी काय देता काय नाही याच्याशी मतलब नसतो, किंवा त्यांनी किती कमवलं काय कमवलं याला अर्थ नाही. लोक ढिगानं कमवतात पण स्वतःच्या फॅमिलीशी चांगलं राहत नाही आहेत किंवा प्रेम देऊन राहत नाहीत, त्या कमवण्याला अर्थ नाही आहे. पण त्यांच्यामध्ये प्रेम जे होतं ना भरपूर होतं.
कॅलेंडर जसं होतं तसं ठेव.
तिथं वरती ठेवून ये.
काढ तिथनं भैया, काढ.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
कसे पाय पडून ते हे घ्यायचं. हं. बघ पोरांना कसं दे
ए खायचं खायचं एवढं पाय हे बघ, यो हे बघ, हे बघ, स्वतः तोंडात शूट करायला.
व्हिडिओ काय त्या तू झुंगार बारकस असं करत होतं. हे कसं काय करायलंय, कसं घरात असं बघून ती वळण लागते लेकराला. मग चांगलं असू दे ना वाईट.
इकडं
बाई हार्दिकला ती काल वर्षाच्या आलेली पोरगी होती. बाई आ तू काय ग ही पोरग, बाई बाई करते ती. हार्दिक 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 कडे घे गरज चिव.
नेमकं काय शूट करायला लागला रे तू?
कसलं काय चुके
तोंडा स्वतः शूट कर, स्वतः तोंडात शूट करायला.
तेच घे, तेच घे.
इकडे बघ, इकडे बघ. सगळेजण ब्लॉगर वा आत्याच्या माग.
वा, शिकली बाई पोरं.
हा
हा आत्याच बघून वाच शिकलं शूटिंग करायला.
त्यांच्या आयाने केला नाही ती भाचं म्हणणार आम्ही तर करतो.
बघ कसं शूट करायला लागली.
इकडे बघ.
नऊ. तू दुसरा घे.
दे की तू ए त्याला जरा
आयशा करते बघ न हलता फोटो बिट्टो भारी वाटते.
घ्या आरती, पटापट आरती घ्या सगळे.
आलो.
धूप लावलाय.
ए तुम्ही वाटते की हा, असं तोंडाला लावायचं.
आरती घ्या, आरती घ्या. हा
असं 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 हो असं करा इकडे बघ. हो असं रे.
कीटक हे रसाने दिले धर धर तू घे असं.
क्लिनिंग करायचं तुम्हाला आपलं.
पत्राभ्यागतान चरण प्रक्षालन भोजनम सत्सेवा पितृदेवाचन विधी सत्यंग पालनम धान्य नामती समरो न कलचता तुरुका प्रिया दुष्टा प्रहारी वसामी कमला तस्मिन गुहे निश्चय. ज्या ठिकाणी अतिथीचे आगत स्वागत करण्यात येते त्याला भोजन देण्यात येते. ज्या ठिकाणी सज्जनाची सेवा करण्यात येते, ज्या ठिकाणी सतत श्रद्धेने भगवानची पूजा आणि अन्नदान कार्य होतात, ज्या ठिकाणी सत्याचे पालन केले जाते, ज्या ठिकाणी दुष्कर्म केले जात नाही, ज्या ठिकाणी गायीचे रक्षण केले जाते.
माझं किती छान दिसायला विचार की बघ.
आयुष्यमान भव, यशस्वी भव, देव बाप्पा तुला चांगली बुद्धी देवो, अखंड सौभाग्यवती भव.
इथे ना मी पाया पडता पडता साडी बघत होते की तिनं साडीची अवस्था काय केली. ही पैठणी आहे, मुनिया पैठणी. मुनिया पैठणीचा अवतार एवढा बिघडला आहे, त्याच्यावर केळीच्या चिकाचे डाग आहेत. आपल्याकडे केळीची बाग आहे ना माहेरी, तर तिकडे गेल्यानंतर बहुतेक काढताना त्याच्यावर डाग, एवढे डाग, चहाचे डाग, कशा कशाचे डाग, पुन्हा स्वयंपाक करताना वापरलेले आहे. तिनं साडीची पूर्ण वाट लावलेली आहे. आणि मी तिला तेच म्हणते की एवढी चांगली साडी तू रानामाळात तुला भरपूर साड्या येते, त्यातली घालत जा, ही कुठेतरी लग्नाला वगैरे बाहेर जाता येता चांगली आहे. आणि आता ना आम्ही जसं म्हणजे तिघांचं पण आमचं चांगलं आहे तर आम्ही तिघं पण घेतो. संदीप पण ड्युटीवरनं आल्यानंतर साडी घेतो, सागर पण साडी घेतो, मी पण घेते. म्हणजे काय करायचं एवढं ठेवून, नेसून फाडायच्या म्हणते.
अगं गपच की दाबू नको ना.
दाबलं मी.
बक्कळ शाळा शिकू दे आणि मोठी चांगली
आयुष्यमान भव, यशस्वी भव, देव बाप्पा तुला पिल्ल चांगलं आयुष्य दे,
सगळ्यांनी देऊ दे ह्यांना सोडून.
मस्त कली कटर होऊ दे.
सुखी होऊ दे, यशस्वी होऊ दे, स्वामी.
ए वरती हार्दिक आहे.
याला तेवढी चांगली बुद्धी दे देवा पहिला.
वाका वाका
हार्दिक आहे.
तर आता लास्ट राहिलेलं होतं वरण. हार्दिकला माझ्या हातचं वरण खूप आवडतं. मोठा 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 लसूण जर त्याच्यामध्ये म्हणजे चेचून टाकला आणि वरून जर फोडणी साधा तडका दिला तरी तो वरण आवडीने खातो, म्हणून मी वरण बनवत होते. बघा लसूण खूप मोठा मोठा मी चेचून म्हणजे अर्धवट दुखावलेला टाकलेला आहे. आज ना दूध ना एक्स्ट्रा म्हणजे अडीच लिटर दूध घरात आलं. एक म्हणजे रसिका घेऊन आली ती, मी खिरीसाठी मागवलं होतं आणि मला सांगायचं माहीत नाही, दादा पण येताना दीड लिटर घेऊन आले. रेग्युलर एक लिटर आणतात, आज दीड आणलेलं होतं, कारण त्यांना वाटलं की डॉगी वगैरे आहेत. आणि डॉगीच्या बाबतीत थोडंसं मला मार्गदर्शन करा की बाबा आणि काय त्यांना खाऊ घालू शकतो, कारण सध्या ना मी चपाती आणि दूध एक टाईम घालते, म्हणजे दूध असो आपले ताक असू दे, आणि पेडिग्री एक टाईम घालते. दोन्ही पण एक दोन टाईम दिलं, सकाळ संध्याकाळ खात नाहीत. पण आता सध्या त्या दोन्हीला पण ते ना असं नानू करतात, खाल्लं खाल्लं नाही खाल्लं तसंच टाकलं असं करतात. त्यामुळे एक्स्ट्रा आपण अजून काय त्यांना घालू शकतो हे पण मला जरूर सजेस्ट करा, कारण त्यांना पण वैताग येत असेल की बाबा एक टाईम पेडिग्री, एक टाईम चपात्या आणि दूध, कधी मग ताक घालायचं, याच्या व्यतिरिक्त आणि काय घालायचं, <laughs> तुम्ही पण मला थोडंसं सांगा, मार्गदर्शन करा.
कसं करायचं त्या पिशवीतला गबाळ काढून.
डोक्यावर जर पडलं ना,
पडल्यावर मुलाला लागेल बाबा. पाडते तुला लागेल बाय, पप्पा मारेल.
आजीला किती काळजी आहे बघा. फेसवॉश वगैरे करून घेतलं सगळं झाल्यावर ना, रसिकानं भांडी घासून कप तेवढं साईडला काढून ठेवले, कारण तिच्याकडनं पण एक फुटला म्हणून. बाकी सगळं आवरलेलं आहे, किचन ओटा वगैरे. आणि काय दंगा काय गोंधळ सांगू तुम्हाला. ए पहा इथं झोपायला लागले ती सगळी. झोपा सगळी, गप झोपा. सव्वा अकरा वाजलेले आहेत. मी आता चालले वरती पॅकिंगला. ए वर आवाज नाही आला पाहिजे बरं का, तुम्ही सगळी गप चिपट झोपायचं. आवाज कुणी करायचा नाही ना, मामा खाली आला तर दंगा मग आहे ना, तुम्हाला फटकच येतं असं. चला मी चालले वरती. कोण कोण येणार आहे पॅकिंगला? कोण येणार आहे का तिथं वर डोकं खायला? मी ए खाली या बाबा, नो डोकं खायला नको. बोला. वरडा कोण येते ती लय दंगा घालते ते. आरू आयुष्य जर असली ना काय सांगूच नको, नुसता धुडकूस धुडकूस असतोय. करत होत ग हालदू माझ्या.
म्हण म्हण घाटवाडीला जायचं हं?
घाटेवाडीला जायचंय. हा इकडे बघ.
सांगा तुला आतून.
ए बाबा
ए, वर नको ते कपट केलं.
हे पोरग लय आगाव आहे, लय तर लय.
हं. जायचं का घाटकेवाडीला?
ह्याचा आगावपणा मला आठवणार आहे.
इकडे बघ, व्हिडिओ बघ. घाटकेवाडीला जायचं हं? का इथं राहतो आत्ता पशी?
राहत तू माझं राहणार नाही, मग कुठं जाणार? जा घाटेवाडी डोंगरात.
मोठ्यानं सांग, मोठ्यानं सांग, हं. मोठ्यानं सांग. हं? हं?
ओके डबा दिलाय. तुझं काय चालू आहे बाबा?
आईला पिन पाहिजे.
पिन पाहिजे. हम्म. आई तुझं काय चालू आहे?
बोला. हा, काय नाही, निवांत.
काय म्हणशील? हा आज आराम करणार आहे म्हणावं मी.
आराम निवांत. नाश्ता खाल्ला, चहा पिली, निवांत बसल्या.
हा हा हा
जातो आम्हाला घालवा.
हा उद्या उद्या घालवायचं सकाळ.
अगं उद्या कशाला, आवरून मी बसले.
उद्या त्याच्याच कामाचे. आजचा एक दिवस आराम कर. उद्या इथनं डाय जायचं डायरेक्ट लिंब लिंब घ्यायचा आणि घरी जायचं.
होय का?
होतंय की का होत नाही?
अगं जतलं जायला चार पाच वाजायचं मग मग
मग तुम्हाला दिवसभर लिंब कधी पण घेऊ शकताय, अर्ध्या तासात लिंब घेऊन होतोय.
घड्याळ कुठे ठेवलं ग?
मग काय करूया मग?
लिंब घ्या की,
घ्यायचं आहे खरं, लवकर जावं का कसं करूया?
लवकर जायचं, आज नाही.
न आज आज.
हा दिवस दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवसातलं मला रुटीन जास्त काय तुम्हाला शेअर करता आलं नाही आहे. चारचं टायमिंग होतं आणि वर्षा आलेली होती. वर्षा जवळच राहते पण अजिबात येणं नाही जाणं नाही, माझं पण नाही आहे आणि तिचं पण नाही आहे. ते सांगितलं ना तुम्हाला, तिची सोन्याची अंगठी चार महिने पडून होती तरी ती आली नाही आहे. म्हणजे ते एक म्हणतात ना की
रुटीन म्हणा किंवा काय म्हणा, किंवा मला पण जमलं नाही की ते द्यायला जावं घरी वगैरे. असं येताना तिनं ना हे काय म्हणतात त्याला, भोपळ्याच्या घाऱ्या, सॉरी माझ्या लक्षात नाही गेलं, भोपळ्याच्या घाऱ्या ज्या आहेत ना ते केलेल्या होत्या, त्या बनवलेल्या होत्या. येताना घेऊन आलेले, तिनं खसखस लावले त्याला.
पडा.
पाया पडते लगेच.
हा, दोघी पण ऍक्टिंग बाज आहे त्या.
होय. परत आल्यानंतर मला फोन करा.
हा हा, दिवसभर गप्पा मारा.
बर बर, फोन करूया आपण, बोलूया. आपला दिवस पुरणार नाही एवढ्या प्रेमाच्या गप्पा आपल्या.
निवांत होय. हो.
हा?
मी आलाय म्हणून तर आलो मी,
हम्म.
आणि बरं झालं अगं मग.
नाहीतर आता सहा महिने झाले यायला लागले.
हा, सहा महिने झाले येतो येतो म्हणते, एवढ्या पाच मिनिटाच्या अंतरानं.
आणि आज जाऊन बरोबर काय.
या दादा नंतर घेऊन. काल भरपूर सारे जणी कमेंटमध्ये म्हणत होते की ताई हार्दिक गेला, रसिका गेली की आम्ही मिस करू, ब्लॉग बघताना आम्हाला आठवण येणार. तर हो, आठवण तर येणार, कारण महिनाभर जो आहे तो तुम्ही हार्दिकला पाहिलेला आहे, एन्जॉय केलेला आहे, त्याचे बोबडे बोल म्हणा किंवा त्याचं भांडणं बोलणं सगळंच सगळेच आपण मिस करू. असं चला आता या व्हिडिओचा इथंच मी एंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.